सर्व पक्षांचे फोन येत होते की तू इकडे फॉर्म भर, तिकडे भर आणि मला विकास करायचा आहे. माझ्या हुडकोचं, हुडको हे माझं कुटुंब आहे, त्यामुळे मी माऊली आबा कटकेंबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. पण मनसेला सोडण्याचं कारण की मनसेनी कुठं पॅनल टाकला नाही आणि दुसरी गोष्ट, मला जर माझ्या जनतेचं सेवा करायची असेल तर ते पक्ष बघून नाही करावं लागणार.
नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka.comच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. शिरूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आज आपण अशा उमेदवाराला भेटणार आहोत ज्यांचं सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान आहे. त्यांनी शिरूरमध्ये अनेक सामाजिक प्रश्न घेऊन आंदोलनं केली आणि विशेष म्हणजे त्यांची काही आंदोलनं खूप प्रसिद्ध झाली, त्यातून त्यांना शिक्षाही झाली, जेलवारी पण करावी लागली. असे कोण उमेदवार आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, शिरूर शहरात असेल किंवा शिरूर तालुक्यात असेल, अनेक सामाजिक आणि राजकीय आंदोलनं तुम्ही केली आणि त्या मधली दोन आंदोलनं खूप गाजली. एक असेल महावितरणचं आंदोलन आणि दुसरं जे तहसील कार्यालयाच्या समोर तुम्ही जागरण गोंधळाचं आंदोलन केलं होतं. पूर्वी तुम्ही मनसेत होता, मनसेत तुम्ही अनेक आंदोलनं मनसे स्टाईलने केली आणि आत्ता तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. मी अविनाश सुरेश घोगरे आणि प्रभाग क्रमांक 12मधून उभा आहे आणि मी मनसेमध्ये होतो. मनसेमध्ये माझं जरी सगळं आंदोलन उपोषण हा तुम्ही पाहिलेलं आहे, पण जनतेचा विकास करण्यासाठी आणि प्रामुख्याने माझ्या जी हुडकोची घरं आहेत, हुडकोचं जे प्रश्न आहेत ते कोण करू शकतं काय, मी त्याच्यावर चर्चा केली आणि जनतेच्या मनात जो कौल होता की मला सर्व पक्षांचे फोन येत होते की तू इकडे फॉर्म भर, तिकडे भर, पण मी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे माऊली आबा कटके यांच्याबरोबर जाण्याचं कारण की आपण पाहिलं की रेकॉर्ड ब्रेक त्यांनी 75,000 मतांनी ते निवडून आलेले आहेत आणि त्यांनी एक वर्षात या शिरूर शहरासाठी 10 कोटीपर्यंतचे कामं केले. असे 40 कोटीचे कामं त्यांचे पेंडिंग आहेत आणि ते होणार आहेत. माऊली आबा कटके आपण पाहिलं की त्यांचा प्रचार, त्यांचं यंत्रणा किंवा ते राष्ट्रवादीत किती तळमळीने काम करतात. मला जनतेसाठी आणि मला विकास करायचा आहे, पक्ष आहे, पण मनसेला सोडण्याचं कारण की मनसेनी कुठं पॅनल टाकला नाही आणि दुसरी गोष्ट, मला जर माझ्या जनतेचं सेवा करायची असेल तर ते पक्ष बघून नाही करावं लागणार, मला जनता म्हणून त्यांच्यासमोर जावं लागेल आणि मला विकास करायचा आहे. माझ्या हुडकोचं, हुडको हे माझं कुटुंब आहे, त्यामुळे मी माऊली आबा कटकेंबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि माऊली आबांनी मला भरभरून साथ दिलेली आहे आणि माऊली आबाच्या आशीर्वादाने या नगरीचे स्वर्गवासी रसिक शेठ दाढीवाला असन, स्वर्गवासी बाबुराव पाचरणे असन आणि ज्यांनी हुडको 371 घरं त्यांनी आमच्या गरीब कुटुंबाला दिली, सर्वसाधारण लोकांना. ते स्वर्गवासी शाहिद खान भाई पठाण असन, त्यांचे नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक जाकीरभाई पठाण यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला ही उमेदवारी दिली. मी पहिल्यांदा माऊलीआबा कटके आणि या सर्व टीमचं राष्ट्रवादीचं मी स्वागत करतो आणि मला संधी दिली विकास करण्याची, त्यामुळे मी या संधीचं सोनं करणार आहे.
मला सांगा, आता तुम्ही तुमच्या प्रभागात फिरताय, हुडकोचा प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे आणि आता त्याच मुद्द्यावर तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय, तर प्रतिसाद कसा मिळतोय?
मला आमच्या हे हुडको कॉलनी हे माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबात मी लहानाचा मोठा झालेलो आहे. माझा जन्म 1992चा आहे आणि या ठिकाणी आम्ही 1989ला आमचे घोगरे कुटुंब इथं आलेलं आहे आणि तेव्हापासनं हे जे हुडको कॉलनी आहे हे सगळं आमच्या कुटुंबाचं आहे आणि कुटुंबासाठी काय करायचं आणि कुटुंब हे कसं असतं आणि हे कुटुंबाने आज दाखवून दिलं, माझ्यासारख्या सर्वसामान्याला उभं केलं. त्याचबरोबर आमच्या कल्पना काकू थोरात यांना बी, ते पण स्थानिक आहे, त्यांना पण प्रतिसाद भरपूर आहे. आम्हाला जिथं जाईल तिथं आमचा मान सन्मान आणि आपुलकीने एक घरातला कुटुंबातला माणूस म्हणून आमची वागणूक देतात. आम्ही त्याच्या कायम ऋणी राहू. आमच्या कुटुंबात ऋणी राहण्याचं संबंध नाही, पण आम्ही त्या कुटुंबाचं काहीतरी देणं लागतो. तुम्हाला सांगण्याचं एवढा आनंद होतो की 371 घरं आहे, ती 371 घरं सगळ्यांनी राजकारण केलं, कोणीही नाही. माऊली आबा कटकेंच्या माध्यमातून या पालकमंत्री आपले आत्ताच येऊन गेले ते आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ते आम्ही सोडवण्याचा भरपूर प्रयत्न आणि ते करणार आहे. का मग हुडको हा आमचा आहे आणि तो सगळं एक प्रश्न आमचा हुडकोचा असा आहे की ते भोगोटा एक करण्याचं काम आम्ही करणार आहे आणि ते GR जो आहे ते बदलण्याचं काम आमचे जी सत्ता आहे राष्ट्रवादी काँग्रेसची आणि सत्तेमार्फत आम्ही करणार आहे. आणि आमची विनंती आहे की बाबा तुम्ही जे माऊली आबा कटके आहे, जे आमदार आहे, स्टँडिंग आमदार आहे, ज्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांना तुम्ही त्यांच्या प्रतिनिधीला निवडून द्या. भावनिकतेच्या याच्यावर निवडणूक करू नका, भावनिकतेच्या याच्यावर तुमचं मत वाया घालू नका. 5 वर्ष आपला विकास होणार नाही अशी मला खात्री आहे की हे हुडको कॉलनी सुज्ञ सगळे नागरिक आहेत, आमचं कुटुंब आहे, ते मला आणि आमच्या कल्पना काकू थोरातला भरभरून मताने विजय करण.
आत्ता लोकांनी जर तुम्हाला कौल दिला तर हुडको वसाहतीचा जो प्रश्न आहे तो तुम्ही कसा सोडवणार?
मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही निवडून आल्यानंतरून आमचे 3 प्रश्न सगळ्यात महत्त्वाचे आहे किंवा हुडकोसाठी ते आम्ही सोडवणार आहे, त्यासाठीच आम्हाला स्थानिक उमेदवार म्हणून आम्हाला उभं केलेलं आहे. पहिला प्रश्न मी आमच्या तुमच्या माध्यमातून मी आत्ता पण सांगितलं तुमच्या चॅनलला आणि आत्ता बी सांगतो, आमची 371 घरं ही मूळ मालकाच्या नावावर कशी होईल, भोगोटा एक कशी होईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यानंतरून आमच्या शेजारी कचरा डेपो आहे, तो कचरा डेपो हलवण्याचं काम किंवा त्याच्यावर कोणत्या याची प्रक्रिया करता येईल आणि त्याच्यापासनं कसं संरक्षण होता येईल ते एक आम्ही काम करणार आहे. आणि आमचा हुडकोवासियांचा अजून एक प्रश्न की आम्ही ह्या हुडको ज्या दिवशी निवडून येऊ त्यानंतरून आम्ही आमच्या वैयक्तिक खर्चाने थोरात असेल, घोगरे असेल, यांच्या खर्चाने की आम्ही कॅमेरे बसवणार आहे आणि ऑल कंपाऊंड करणार आहे. हे आमचं व्हिजन आहे आणि त्या व्हिजनसाठी आम्ही माऊली आबांच्या माध्यमातून काम करणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या आमच्या ऐश्वर्या अभिजित पाचरणे नगराध्यक्षाला उभ्या आहेत, त्या पण महिला चांगल्या एज्युकेटर आहे आणि त्यांना महिलांचे प्रश्न माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, काम कसं करायचं आणि काम कसं करून घ्यायचं हे ते आम्ही सगळेजण मिळून करणार आहे. आणि माऊली आबा कटके हे आपण पाहिलं आहे की आबांचं नाव आम्ही 10-10 वेळा का घेतो, की आपण एक वर्षाच्या आत त्यांनी किती प्रश्न मार्गी लावले. शिरूर शिरूर हवेली किती झपाट्याने वाढते आहे आणि आबांनी जी 17 एकर जमीन आहे नगरपालिकेची ती परत नगरपालिकेला देण्याचं काम केलं. असं भरपूर काम आहेत, ते आम्ही विकासाच्या माध्यमातून आणि माऊली आबा कटकेंच्या माध्यमातून मार्गी लावणार आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एकच विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे घड्याळाच्या चिन्हावर उभे आहेत, दोन आमचं एक शिट्टी आहे, एक नारळ आहे, यांना भरघोस मताने उद्या मतदान यादी मतदार या या पेटीत मत टाका आणि तुमचं काम करण्याचं, तुमच्या विकास करण्याची आम्हाला सर्वांना संधी द्या.
धन्यवाद. आपल्यासोबत अजून एक उमेदवार आहेत, कल्पना थोरात. मला सांगा, आता तुम्ही निवडणुकीच्या प्रचारानिमित्त सगळीकडे तुमच्या प्रभागात फिरताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
नमस्कार. लोकांचा प्रतिसाद खूपच चांगला आहे. तर सगळ्यांचा एकच प्रश्न आहे की उमेदवार हा सुशिक्षित असावा आणि दुसरं म्हणजे स्थानिक असावा. हा मेन दोन प्रश्न. आणि दुसरा प्रश्न स्थानिक असण्याचं कारण असं की हुडकोंचा जे घरांचा प्रश्न आहे तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तो प्रश्नासाठी फक्त त्यांनी मला साथ द्यायचं ठरवलेलं आहे. माऊली आबा कटकेंच्या पॅनलला त्यांनी यांनाच आम्ही विजयी करू, त्यांनाच भरघोस मतांनी विजयी करू असा शब्द दिला आहे सगळ्यांनी आणि माऊली आबा कटकेच विजयी होतील.